का मग तसं झाला शेतका उदास?
नाही कुठं बसले.
काय जेवला नाही का ते?
तुम्ही साऱ्या गावात हिंडून येतात, साऱ्या गावाचा कारभार हाकितात, पण घरातलं काहीच जमाना गेलंय तुम्हाला.
अरे मग सात आठ मित्राला सांगितले, पण अजून काही कुठं जुगाडच जमानात मित्र काय करू मी बस लोकाला म्हणतो.
ते काय शेळ्या मेंढ्याचा सौदा होईल जुगाड जमायला.
मग आता काय करू?
पाहुण्या रावळ्याकडे जावं लागतं या, एक मुक्काम करायचा.
स- उठ, चहा प्यायल्यापासून तर जेवणच्या टायमापर्यंत बारा फोन लावतो मी प्रत्येकाला. तो तो आहे का माझ्याकडे कसं बघत आहे का? आणि तुला काय मागं पुढे बोलायला टाइमच नाही, त्या जास्त बोलते त्या जेवण कसं वाटत असं?
त्याच्या बरोबरच्या पोराला लेकरं झाले तर
मस्त मला बी वाटते काय करावं. मी काय कमी आहे का कशाने? पैशाने कमी आहे का काय?
ते माझा मावस भाऊ बोलत नाही, पण तुम्ही जा एकदा, त्याच्याकडे दोन पोरी आहेत, लय चांगल्या आहेत.
आहेत का?
हा जा एकदा चक्करच मारून या, मुक्कामाखाली जा,
हं? मला वाटतं फोन नको, डायरेक्ट गेलेलं परवडत आहे ना.
डायरेक्ट जा.
हं?
दुसऱ्या पाहुण्याला भेटायला आलतो म्हणायचं, चलता चलता तुम्हाला भेटून जा म्हणून वाकडी वाट करून तुमच्याकडे आलोय म्हणा, आणि घाला तिथं थोडंसे मागणी पुरीसाठी.
हम्म.
विषयाने विषय काढायचा का त्यांना गरज आहे होय?
मी एकटा जाऊ? नाही नाही, मी एकटा जाऊ.
आता पुरी भेटायला गेल्यात कुठंच.
तू नाही येत का मग?
मी नाही यायची त्याच्या घरी, तुम्हीच जा एकदा.
भांडणं झालेले आहेत.
काय
भांडणं झालेले आहेत, कसं काय जाते?
पोराच्या ध्यानात राहिलंय, पण तुमचं डोकं आहे का खोकं आहे तुमच्या ध्यानात राहत नाही.
ते मी म्हणतो द्यायचं सोडून तू बी.
ते बारका होता तेव्हा नव्हते वय गेले तिकडं.
अरे पण सोडून द्यायचं ना तू बी. तर आता आपल्याला मुलीची ग- गरज आहे ना. मग तू बी थोडस बोलायचं फोनवर. काय म्हणतो तू एकदा जरा थोडस युनवणी केली तर होऊन जाईल. हाय मा तर डोक्यात किडे पडल्यावर नाही झालं बाई पोरग.
तुम्ही फिरत नाही काय नाही, मला करायचं म्हणलं लग्न एक फिरत मग.
अहो हॉटेलात बसला तर दोन घंटे उठत नाही चहा प्यायला.
अ यार काय चाललंय?
काय नाही चालली अशी चर्चा,
बरं झालं नाना आलात तुम्ही.
काय चाललंय?
चालली चर्चा घरगुती कुटुंबाची काय आहे?
अशी काय चर्चा? पोराचं तर फार मस्तक साडल्यावरच झालाय ते.
हा, काय ना ना आता तुम्हाला माहित नाही होय, त्याच्या बरोबरच्या पोरांचे लग्न झाले.
काय पोरगी बघत नाहीये माझ्यासाठी, तसंच ठेवलंय म्हणून.
अरे मग तुम्ही काय करता? पाच पंचवीस एकर जमीन दुन्या भानगडी काय जाळायची काय तुमच्या प्रॉपर्टीला?
अरे मस्त सगळं यायला तयार आहे बाबा.
अरे घाल ना चार सहा लाख रुपये,
अरे सहा काय बारा घाली पण आहे का कुठं स्थळ?
घ्या
लगेच फोन लावतून.
आहे?
काकान काळसान गावाला वाळसान, नुसता ठोकर शब्द आहे ह्या माणसाकड.
एक मिनिट थांब. हे ऐक ना, ऐक,
त्याला काय लगेच लावतो.
काय घाबरू नको आपण.
एक काम कर, माझ्याकडे एजंट आहे, पोरगी देईन तू, पण पैसे द्यावं लागतील.
हं? हम्म. हम्म. पैसे दे ना मग.
हा पैसे द्यावं लागतील सगळ्यात मग.
पण चांगलं आहे ना सगळं?
बाग काय ते त्याचा धंदाच ते पुरी पुरी जमायचा.
होय काय
नाका डोळ्यात गोड आहे का?
हा, पोरगी लय भारी पोरगी बघितलं तुमच्या खानदानात नाही.
अरे बाबा
हा मग तू बघू ना करू.
ते अशाच पोरी दाखवतो, दुसऱ्या भांगार सांगार पोरी नाही दाखवित.
हा
लाव फोन.
लावा लावा बघा बरं, ठेपेने ठेपा असतोय असणार.
लावा मग काय. हम्म.
हो कुठं येतं? हॅलो हॅलो कुठं येतं? ते काय म्हणलं तुम्ही, ते हाय मुलीचं ठेपा द्या ना राव एखादा.
आहे ना, कोणाला पाहिजे?
ते आपल्या शेजारच्याला पाहिजे, मसले प्रॉपर्टी उतारलंय. किती घेते बरं?
पाच सहा लाख रुपये.
पाच सहा लाख देईन म्हणतो पोरे पोराच बाप.
हा, कुणाचं आहे?
हा, काय करा तुम्हाला कोणाचं ते आमच्या शेजारी भाऊ बंधाचं.
पार्टी चांगली आहे का?
पार्टीचा काय विषय आला का? नाद नाही करायचं पार्टीचा, नुसता माल घ्यायचा.
हो, पण पोरीला चांगलं पाहिजे ना जरा चांगलं म्हणजे हो.
हा. पोरगी तुम्ही फक्त पोरगी भारी दाखवा, बाकी काय विषय नाही.
हम्म, नाही पोरगी एक नंबर आहे, पोरीचा नाद नाही.
पण ती सगळी जिम्मेदारी तुमची बरं का, डोक्याला ताण नको माया परत, माझ्या शेजारी भाऊ बंद ती.
हा, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
चालतंय चालतंय चालतंय. मग कसं करताय, कधी येताय?
या तुम्ही गावात या, आहे घरी मी.
का आजच लावायचं का मग?
हा या या, फाटे या, तिथं भेटू आपण.
हा बरं बरं ठीक आहे चालतंय.
बोल बोलून
बोलून घेतो ना इकडे.
हा बोल
तुम्ही इकडे आत बरं एकटेच.
बरं बरं, घरी आहे का?
हा घरीच येत आम्ही, या बरं पटक्यास.
बरं, आलो एक लाख.
लवकर या.
चालतंय चालतंय ठीक आहे. अहो, आलं ना जरा दम धरा ना, लवकर या लवकर या, काय लगेच लगेच असतं काय?
ए
हे माणूस असा उतवळी आहे बघा नाना.
झालं पोराच लग्न आजच करून टाकू चाल.
आता तिकडून काय नुकते शब्द दिलाय दहाचा आणि सातचा लाखाचा की हे बी माणूस इकडून
जाऊ दे पैसे, पैशाला कोण खाते?
जाऊ दे ना पैसे, एवढे पैसे जाळायचे काय घरचे?
काय करायचे पैसे?
तुला माहिती का माय आकलेच ते लागला पैसे पैसे काय माय बोकड द्यायचे माणूस.
बरं येताना फोटो बिटो घेऊन ये.
हे रोज किरकिर घालते पोरग.
फोटोच काय विषय नाही, मोबाईल मध्ये फोटो असतो त्याच्या, विषय नाही.
हा चांगले असं नाही की नाही?
डोकंच हँग पडायला लागलं ह्या माणसापुढं माझं तर.
चल पैसे तर जीव गुतलाय.
हे पोरग माझं मनातली मनात झुरायला लागलंय आणि मला दुखणं यायलंय त्याच्याकडे बघू बघू.
नाही आता काय झुरू, आता काय झुरू, आहेत ना पैसे ते.
हा त्याला काय विषय. आले
ना ना
बरं झालं बाई.
आले आले आले, फोन आला त्यांचा. आले आले, या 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 या.
या.
काय चाललंय नाना?
काय नाही बा.
बरं आहे ना? हे बघा नवरदेव,
हा
हा
याला बघायची आहे पोरगी.
हा
बरं आहे बरं, लयच उतावळा दिसतोय.
हा ना.
नाही आता माझ्या वयातले सगळ्यांचे झालेत, मीच राहिलोय.
चेहरा चांगला आहे ना त्याचा.
फोटो नाही आणला काय?
फोटो काल दिल पाठवलं तुम्हाला एक फोटो.
मला हा कालचा होय, तीच पोरगी काय?
हा हा तेच आहे. अहो एक नंबर पोरगी आहे.
मग काय विषय.
पण तुम्हाला माहिती आहे ना, पाहिलं ना तुम्ही फोटो?
हे पोरीचं काय नात करायचं.
त्यांना दाखवा
बघा पोरगी बघा,
कशी.
हे राहिलच आहे.
हा आता दोन तीन
बघ बाबा, पटती का बघ.
असली असती होय.
असले अहो तीन ठेपे आहेत वेटिंगवर ठेवलेले. बघ आता या नाना शब्दाच्या पुढं नाही आपण.
करा फिक्स.
हा भारी की नाही?
हा हा हा
त्यांच्या तिकडे कापूस पैदा होत नाही काय हो?
आवडली.
कापूस नाही, पांढरी शिपी द्या अशी पांढरी पाल.
अरे पोरगी चांगली आहे.
कपडा कमी तयार होतोय वाटतं आपल्याकडे, कापसाचं उत्पन्न जास्त.
टाका ना, टा-
अरे ते फॅशन आहे, तुला नाही कळत. तू उगा कुठं बी नको मग करू बस. तुला काय करायची याला पटती ना?
मला पसंत आहे, म- मला पसंत आहे.
पसंत आहे ना?
हा पसंत आहे लगेच.
नक्की
हा शंभर टक्के.
हेडकट डन मग.
करायचं फायनल मग
हा
हा
हा कर.
ते आपण सांगितलेलं.
अहो तुम्ही चिंता नका करू.
पैसे लय येत आमच्याकडे.
हा, ते त्यांच्या परस्पर मी देतो तुम्हाला. हा वीस हजार बाकीच तुम्हाला.
किती येते? नाही
हा वीस हजार म्हणून,
अहो राहू द्या, अहो राहू द्या.
पन्नास तरी करा ना.
हा वीस हजार म्हणून.
विचार घ्या ना पण मी खुशी खुशी बी तुम्हाला गपचिप बी देईन.
ठीक आहे, आता तुमचे शब्द
घबरे.
हा धरा.
बंद कर ना.
ए बाबासाहेब पन्नास दिले बरं का, तुम्ही मला लगेच द्या.
बर बर.
मला मामा काम आहे.
लगेच देतो ना.
बरं ऐका ना, होईन का आज?
हा बोला. आज किती वाजले आता?
हा किती वाजले काय? सव्वा सात वाजेपर्यंत लग्न लागत होतं.
आपल्याकडे सगळी गाड्या घोड्या सगळे, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
हा
आता पैसा पाणी
हा मग काय नाही, समज पुरीला तर पुरी घेऊन घरीच आहे, तिला फोन करून नुसतं सांगितलं तर रेडी होईल. तुमचं पहा सगळं नियोजन कसं करायचं.
त्यांची तयारी आहे का?
आमचं नका टेन्शन घेऊ.
नुसतं पोरगं न्यायचं लग्न लावायची याचं तसं व्हायना. यांच्याकडे मसले उत आलाय पण कोणी
हा चालेल मग,
हा
भुकाना भुकाना.
ठीक आहे, तुमची तयारी करा, आम्ही येतो आमची तयारी करून तिकडं.
ना ना, आपल्याकडे दोन चार गाड्या आहे.
चालतंय, ओके, चला तुम्ही.
कशाला दोन चार, आपण चार पाच जण जाऊन लग्न लावून आणू ना.
हा लग्न लावून टाकू.
कशाला दोन चार?
दोन चार गाड्या
नाही नाही नको.
अहो नाना, अ थांबा, बाकीच्या अन्नापेक्षा आहे ना चौघत या, कशाला खर्च करता?
येडे का आपले काय कमी पण आपण मोठे माणसं.
चला
हा
या टपकनी माळ घालून तुम्हाला मोकळं करून टाकतो लगेच.
चला चला.
असं
चला चला चला.
हा हा अहो जाऊ द्या, सगळ्यात त्या जोडीदार
म्हणतात का? या पोरामुळे आता इतकी लटपट करायची आली बर का. म्हणलं होतं
काय करू?
सगळे झाले तर
आता सध्या गणा
हा
एकटं राहिले, मग येऊ करून आम्ही
तिथं बोलवून घेईल.
हा
पण ती कसं करायचे कुठं?
करू मग. कुठं करा तुम्ही सांगा.
अहो, कसं होईल इकडे तिकडे केलं ना लय मोकार बोबाटा होईल.
हा इथंच करू ना मग घराच्या आसपास.
यांचे लोक म्हणते लोक म्हणते उद्याच्याला कुठं आणली आणली काय आणली काय आला चर्चेचा विषय.
हा बरोबर.
आणली पोरगी, पोराचं प्रेम होतं, आलं लफडं करून पोराने केलं लग्न, माहितीच नाही करून द्यायचे.
हा माहीतच नाही काय कोणाला द्यायचं टाकून नवरा.
तुम्ही एक काम करा, पोरीला घेऊन घराच्या मागे या फोर व्हीलर मध्ये.
हा इथं येतो मी.
आम्ही लगेच इथं पोरगी दाखवतो यांना, कार्यक्रम यांना दाखवून लगेच कार्यक्रम करून टाकू.
हा
त्या बाप्पाचा तिथं वावर आहे मोकळं, तिथं लावता येईल.
चालेल, कुठे कर
कशाला?
घरात लावा आपण
नको टेन्शन. ना नाही असतो काय बे.
आतल्यात कशाला चार लोकांना ना ना
आता मंडप ना ग.
मंडप नको, फक्त काय नाही ओके, हातात हात दिले संपला विषय.
काही नका.
बाहेर काय चार लोकांना बघण्यापेक्षा आपलं घरातले घरात
हो तुम्ही या पटकन
आणि तुम्हाला तुमचे पैसे आहेत ना, तुमचे पैसे लगेच देऊन टाकतो काय विषय.
चालेल, ठीक आहे, येऊ मग.
या, मी तो सगळा बंदोबस्त करतो.
हो चाल.
तुम्ही जा बरं आतमध्ये, मला जरा नाना सांग,
ए चल उठ पोरा, नीटनाटकी तयारी करू दे आता.
मग काय मग काय?
मला नाना सांग बोला. जा तुम्ही आतमध्ये जा.
चल हो दे आता.
जातो लय पाणी बिना नाना चहा घेतो
नाही चहा नाही घ्यायचं, नाही चहा नाही घ्यायचं.
का होय?
नाही नको म्हणजे
ते आले असते येते ना ते पाच मिनिटात ते पूरला घेऊन. हा पैसे देऊन टाकायचे लगेच.
हा आता सत्तर गेली अजून त्यांना चार
हा नाही लगेच देऊन टाकायचे सगळे देऊन टाकायचे. चल मी त्याच्या घराच्या मागे तू आता पोरगी घेऊन येतोय.
पण तूच गेलं मी तर खाली बसलो.
हा लवकर ये, चल चला. यांना आठ बारा जाणार घरातून, यांना पाटक्यास माल घेऊन जा पाटक्यास.
जा लवकर जा.
चला ये उतर, ये बघ हेच घरी कसं आहे. पार्टी जरा तगडी दिसते बरं का, घरबीर चांगलं दिसतंय. घराच्या मागं बरं आहे तिकडं.
हे घर आहे का?
हा हे बघ ना जरा घरबीर चांगलं दिसतंय, शेती बीती दिसते इकडं, बंगला आहे चांगला, पार्टी भारी.
हम्म, चांगलं आहे.
जाऊ दे, आपल्याला काय करायचं, आपलं काम झालं म्हणजे विषय संपला. अरे ये येते का नाही?
कधी येणार आहे?
फोन लावू का त्यांना?
लाव. हे मी चांगली दिसते ना?
ह्या सीजन म्हणजे आपलं चांगलं काम झालं म्हणजे बरं आहे ना. हे मग चांगली दिसतीस, नको बघू त्याच्यात. हॅलो,
बोला की.
अहो आलोय घराच्या मागे, कुठे या या लवकर या.
आलो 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 पाच मिनिटात आलो आम्ही.
ठेवू का?
हा
येऊ राहिले पाच मिनिटात आलो.
घ्या त्याला बोलून. अय, अक्षय
अच्छा
आली येते का नाही?
किती वेळ झाला?
आम्ही काही म्हणू नको बरं का, बडबड करू नको, आपलं काम झालं पाहिजे.
नाही नाही, फक्त मान हलवते मी.
हा नुसती मला म्हणायची काय विचारलं तर.
हा.
तू ग बसले, वळवळ नको करू.
या या या, राम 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 राम.
वा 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 वा. अक्षय तू होत काळीजच फाटन भाऊ.
हा कशी आहे?
कस काय वाटते सुनबाई?
बया आता लय गोड दिसायला लागली.
हाय ना
बरे का नाही?
हो
बारीक नाही? कस काय वहिनी?
मस्त.
एकच नंबर.
हम्म.
बरं बाबासाहेब कसं करायचं आता? पोरगी तर बघितली, काय अडचण नाही ना काही?
काय नाही, घ्या उरकून उरकून घ्या लगेच.
काहीच नाही काय.
बरं मग मला तुला नवरदेव प- पटतो एक सांग.
हे पुढे ये थोडं. हे काय?
पुढे अक्षय. काय नाही, सगळं चार चाक गाडी फिडी बंगला फिंगला सगळे, काय विषय नाही. जोडा काय विषय, जोड्याचं काय नात करायचंय हे.
नाही, हं?
बरं घ्यायचं जुळून मग मग कसं करायचं?
हा
हा
लगेच करून टाक,
लगेच करून टाकायचं.
बरी आहे का माझी? हा बघ
गोड दिसतीय.
बघा बरं का, पैसे आहेत ना पण.
आता.
सगळं रेडी.
कपड्यावर पाहिलं गेलं वाईलच दिसत.
ए बाकीच
हा ते ड्रेसवर पाहिला होता ना,
आले आले आले, येईन ती येईन.
ते ते ते
हो
ड्रेसवर कसं वेगळं दिसत.
हो त्याला
तोपर्यंत करून घेऊन पैसे देतो तुम्हाला.
ते काय बॅगच आणली.
अहो नाही, असं काय नाही, असं ना करू.
ए पुरी चल, दोन दोनच मिनिट.
अहो, पैसे लगेच घ्या तुमचे.
ना ना
असं तुम्हाला अहो पोरगी सोनं आहे, पोरीची गॅरंटी मी देतो ना, तुम्ही पोरी त्याची काय टेन्शन
आम्हाला पोरगी लागत रे, आम्हाला तुमच्या पैशाचं काय करायचं?
बर जाऊ दे, दोन मिनिटात बॅग देतो बस का.
घेता? हा
टाकतो ना तवर मग
हा
ए राहू दे, गपचूप बस.
मंगळसूत्र तरी टाकून घेऊ.
इकडून थांब. भाकरी हे येतात का माहिती तुला?
हम्म हा येत.
अहो सगळं येत आहे,
स्वयंपाक
हा येतो ना.
गॅसवर का चुलीवर?
गॅसवर.
हो हाय आमच्याकडे गॅस बी.
तीन दगड मांडून दिले तरी मी करीन ती.
हा करल.
पण मी होतो, तुला काय चौकशी करायची गरज.
टेन्शनच नाही, काय मग टेन्शन नाही तुम्हाला.
होय इकडे चल, होय आणि इकडे चल, घ्या
पप्पा ही पिशवी
हा द्या द्या द्या,
हा ह्याच्यातच होतं सगळं ठेवलेलं.
घ्या.
ठेवलेलं
हा हा.
आहे ते पुरे
हं?
सगळे आहेत ना?
पा मोजून घ्या ना राव, दहा बंडल आहेत त्यात, काय सोपं आहे काय?
विश्वास आहे ना ना तुमच्या शब्दा पुढे आहे का आपण?
टाकू का?
हा
हा.
हा
आणि मी टाकते. हा.
हा
हा.
ना ना ते अजून डाग येतो.
ते दागिने बी दिले का?
हा चला, कशी आता
चला आता तू माझी परमनंट वहिनी झाली.
काय नाही अडचण. बरं तुम्ही
होय
निघाव का मग?
तुम्ही जा आता, मग आम्ही ही पोरगीला जातो घरात घेऊन, आहे की नाही?
हा हा घरी चालेल, चला तुम्ही पुढं, मी
चला.
चल वहिनी.
बरं सांगा सांगा, थांब त्याला बोलायचं जरशी ते बोलते.
सांगतो तिला जरा. चला चला तुम्ही चला ना.
हा चला, आपलं आपलं चला अक्षय चला आता, त्याला बोलू दे ना त्याला, ते पाहुणे जातील मग. अरे तू चल ना काय बन्या, तुला कळत काय तिथंच. चला
ये बाई.
वहिनी ये बरं का, इथं इथंच थांबतो आम्ही.
हा.
हा
चला चला चला
हा आलो तुझं पाठवते लगेच.
पैसे बघ पहिले.
चला चला चला. अरे कुठं नाही जाणार ते आता.
सगळे पैसे ठेवा ज्याच्या तिकडे
पोरीची एवढा माणूस, त्या माणसाने एवढी पोरगी आणली आणि ती पळून जाईन की काय आता?
आहे का?
मी आल्याशिवाय एक पैशाला हात लावायचा नाही सांगून ठेवते.
अरे खोल चेन सुद्धा खोलीत नाही.
हा जशेन तसं ठेव.
एक काम कर, पण तिथं काही जास्त बोलू नको, शब्दापुरतं कामापुरतं बोलत राह. हा येतोच तर.
सकाळी तुला फोन करते ये.
हा सांगितलं.
अय ये बाई, एक रुपया खर्च करायचा नाही हा मी आल्याशिवाय.
अरे एक रुपया काढीत नाही तू, टेन्शन घेऊ नको अजिबात.
हा चल जाते मी, ये.
आणि सांगितल्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे बरं का.
हा तुला फोन करते मी.
हा काळजी घे, अडचण आहे तर फोन कर मला.
हा हा.
आलो.
अक्षय झालं की नाही मग आता ओके कस काय? हा आता चहा पी टाका मध्ये जरा शिक.
टेन्शन नाही. हा नाही मग.
आला आला चहा आला आता चहा मला पिऊन मला लय उशीर झालाय तुमच्यामुळं, मला बी जाऊन द्या आता.
ते राव ना ना आता झालं ना सगळं सोयी लागलं ना.
हे पोरगी एक नंबर भेटली बाबा, काय विषय नाही.
अ, लागू लागू लागू.
हा.
घ्या आई, घ्या ना.
हे लय भारी चहा करती, विषय नाही, चहा पिऊन बघ. अं, सासूबाई तर आता बसल्या जागेवरच कार्यक्रम झाला बा. घ्या पिऊन पटापटा, मला जायचं उशीर होत.
सिंगल सिंगलच घ्या, म्हणजे टाकता येतील चांगलं तुम्ही.
अजून त्या
तिथे झोपलं काय? हे अक्षय, अक्षय अरे चहा कस काय झालं? बरं झालं ना? अरे चहा केला बरं का पुरी.
हा नंबर एकच पोरगी.
हे लय चहा म्हणजे अशी क्वालिटी मी कधीच नव्हती बघितली.
चहा जर इतकं भारी तर जेवण किती भारी असत.
काय चहा तर मला भेटतच नव्हता, का काय असं भेटलाय काय कळालंच नाही.
भेटला का मग आता काय, आता बरं आहे. हम्म, चहा भारी झाला बरं का, एकच नंबर चहा.
हा
असं चहा ना मी अजून पेलत नाही माहिती का.
मी बी नाही.
आज आयता चहा मला का भेटलाच नव्हता.
अहो, मी आज फर्स्ट टाइम आज चहा पिलो.
ना ना पण क्वालिटी छानच.
सुनबाईच्या हातचा चहा
हं?
कसं गोल गोल व्हायला लागलंय की मला तर.
बरं वाटतंय ना?
हं. चहाच भारी झाला होता चहा.
पडले वाटतं बेशुद्ध. लय अंगठ्या दाखवायचा म्हाताऱ्या.
सगळे झोपले.
बाबा, ओ बाबा,
आई
हे अरे मग उशीर झाला काय?
तात्या, ओ तात्या, दादा उठ.
अरे दादा, दादा
आई,
ए
उठ ना.
ए आई,
बाबासाहेब, अरे मा मोबाईल कुठे?
आई,
आई
ए मा मोबाईल कुठे बघ मानसी.
ए, ना ना अरे माझ्या अंगठ्या,
काय मोबाईल इथंच असेल ना कुठं?
तू अंगठ्या
ए आई, तुझ्या
मोबाईल
मोबाईल नाही, पैसे नाही,
गळ्यातलं
काहीच नाही.
काहीच नाही,
काहीच नाही.
कुठं आहे सगळं?
गाडी चावी नाही.
तुझा फोन
माय बायको बायको
मानसी मानसी घरात बघ बरं, घरात बघ बरं.
वहिनी कुठे घरात?
अरे माझ्या चष्मा नाही, मोबाईल
वहिनी,
पण तुम्ही सगळे झोपले का होते?
नाही, पीएन नाही.
माझ्या बांग
काहीच कळालं नाही, मा मोबाईल गेला.
वहिनी घरात नाहीये.
अरे माय बायको घरात नाही.
हा, आई वहिनी नाहीये घरात.
माय बायको
अरे बाबा, त्या बायकोनी सगळं नेलं लुटून, मा तो मोबाईल गेला तुमच्या नादी लागून.
अरे ना ना माझ्या खिशात पन्नास हजार होते ते गेले, मोबाईल गेला, अंगठ्या गेल्या. अरे ते पीएन सकट नाही रे, चष्मा नेला.
थांब, मी बाहेर बघून येऊ का?
मोठ्या गाडीत चावी नेली.
तिकडं गेली असेल तर.
काय झालंय? माझ्या डोळ्यातलं आताशी कमी वाटायला लागले. कुठे गेली बघ बरं पोरगी.
थांब, मी आले. थांब थांब, बघते.
बघ बघ बरं तो बी हुडकून तिकडं घरात बघ, कुठं बघ.
वहिनी, ओ वहिनी.
माझ्या बांगड्या होत.
कोण कोण घुसलं होतं काय घरात?
काय झालंय?
हा माय बायको
हा?
काहीच नाही झालं. ती पोरगी चंदन लावून गेली.
अगं आई नाहीये.
नाही.
त्या पोरीने सगळं लुटून नेलं आपल्याला, काहीच नाही झालं.
माय बायकोनी माय बायको काय असं करून?
हो
मग ते वहिनी सापडत का नाहीये?
ए, गप हल.
ना माझ्या घराचे राख रांगोळी झाले रे ना.
वहिनीला करणार.
हा
किती पैसा गेला माझा. पोरग सारखं बायको बायको म्हणत होता.
आई रड नको ना.
फक्त दिसायला छान होते.
नुसती पांढरी पाल होती माय, काय नाही.
बाबासाहेब, घरात काय ठेवलं होतं का?
हो ए बघ बरं काय आहे.
बघ बरं पाटक्यास.
बघ लवकर उठ.
बरं मीच बघते आता.
त्या पोरीचा तपास नाही, त्या एजंटचा बी माझ्याकडे नंबर नाही, फक्त नंबर आहे. थांब थांब, मी फोन, पण फोनच नाही राहिले. तुमच्याकडे आहे पूर्ण फोन?
फोन नाही.
अरे माझा फोन नाही, चष्मा नाही, पैसे गेलेत नाना, अंगठ्या गेल्या,
तर मी घरात बघू का माझा फोन आहे का?
बघ बरं,
सगळं गेलं.
सोफ्यावर बघ, सोफ्यावर असेल माझा फोन.
त्या एजंटचा नंबर आहे माझ्या पाठ. एक मिनिट, मी फोन लावून दाखव.
ठीक आहे.
अहो ह्या डब्यातलं मी सगळं घेऊन गेले.
हम्म
हे मोकळंच पडलंय. हो बघ.
नाना बघितलं.
त्याचा मोबाईल बी स्विच ऑफ येतोय राव आता.
अयो अयो, आता काय करायचं?
अरे सगळं अंगावरलं तर नेलं नेलं डब्यातलं नेलं.
त्या एजंटचा पत्ता नाही.
हम्म?
काय करू या डब्यात?
ए आई, ए नको ग.
ए यार थांब
कुणीकडे गेली असेल, कुणाला दिसले असले तर बघा ना गावात कुणाला फोन बिन करून.
अगं आई नाही येती.
थांब ना, तू गडबड न करू.
किती पैशाला घर जळालं नाना, तुमचं ऐकूनच मी हो म्हणले की.
उलटा शिन झाला ना, लय मोठा शिन झाला. आणि त्यांना काय बोलू येऊन माझे
एक तर म्हणलं पोराला बायको बी भेटत, घर नीटनेटकं चलन आता.
हो देतो येऊन जा. इथं डोक्याला काय ताप झालं त्याचं नाही, येवळ नुसतीच रडून तुला सगळे.
किती पैसा गेला माझा, हातातल्या बांगड्या सुद्धा येवशे गवशीने नेल्या आता, गळ्यातली पोत नेली.
आईला आयुष्यात या बाहेरच्या पुरी करून आणायचं नाद नाही लागलं पाहिजे बरं का.
ए अच्छा तुझ्या सांगतो गपची, माझ्या डोक्याला लय शिन झालंय बरं का.
मला लांडापासून
अय आई, तू गप ना ग, नको नाही करू, शांत बस बरं.
ए आई नको रे.
ए पुरी
आपण आपण पोलिसात जायचं का? मी काय म्हणते,
पोलीस कंप्लेंट करू आपण.
तू शांत राहा, काय डोकं लावत लावतो तुझ्या तुझ्या आईला समजून सांग बरं.
तू गप ग आई, तू रडू नको ना, शांत बस.
आई, ए आई शांत हो ना ग. आय
ना बघितलं का माझ्या घरात काय पखाडा झाला.
मंडळी, अशा फसव्या लोकांपासून सावध राहा. आमचा एपिसोड दाखवण्याचा हाच उद्देश आहे का बाहेरच्या मुली आणून घरातलं सगळं लुटून नेतात, कोणालाही याच्यापासून काही मिळत नाही आणि काहीच नाही. ह्या मुलींच्या आणि फसव्या एजंटगिरीच्या नादी लागू नका आणि आपल्या मुलाचं आणि आपल्या घरादाराचं वाटोळं करू नका, एवढंच आम्हाला या एपिसोडमधून दाखवायचं आहे.
आणि नाना जे बोललेत आता हे सगळ्या लोकांनी आहे ना पक्का ध्यानात ठेवायचं आणि मगच पाऊल उचलायचे.
आणि आमचा एपिसोड कसा वाटला ते बी आम्हाला सांगा आणि आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईबर करा, कमेंट करा, शेअर करा.
आणि लास्टची घंटी वाजवायला विसरू नका.
अजून विसरायचं नाही बरं का.
ओके.
धन्यवाद.
धन्यवाद.